真的。<music> ना सगळ्यांना नाचवी ना, ना। <laughs> <आए>। <laughs> so, मी एक डान्सर कोरिओग्राफर आहे ऍक्च्युअली मी खूप एक्सायटेड आहे प्रोड्युसरचा uh, मुलगा आहे त्याचा डेब्यू आहे आणि त्याचं मला आयटम सॉन्ग सेट करायचं आहे त्याला लॉन्च करतो येतो त्यामुळे आय एम जस्ट वेटिंग फॉर हेम तुझ्या चाली ना हवेत उडवलं मला चार प्लीज स्पेक्स प्लीज एवढं वे मांडी अप प्लीज ज्यूस प्लीज नॅपकिन प्लीज ढेकर प्लीज वर इज कोरिओग्राफर कोरिओग्राफर नाही गेलो हॅलो सर हॅलो आय एम डेझल डेसुझल ओ रेफ तुम्हीच डेझल आहात या ऍक्च्युली तुमचं नाव डेझल नाही सुझल पाहिजे होत केवढा सुजलात तुम्ही नो लाफ्टर नो प्रॉब्लेम लाफ्टर प्लीज आय वॉन्ट बंपर लाफ्टर ओके चलो पटकन आपण चालू करूया बायदा बाय डेझल मॅम डॅडाशी बोलणं झालंय ना हो oh, झालंय आपल्याला हे गाणं एकदम कडक करायचं डोंट वरी सर एकदम रापचिक आय oh, थिंक oh, सो oh. so, डॅडाने तुम्हाला दोन लाखाचा ऍडव्हान्स पण दिला दिलाय ते आणि लोनच काहीतरी डोंट वरी डोंट वरी डॅडा बोललाय तेही काम होऊन जाईल पण आपल्याला हे गाणं एकदम कडक करायचं हो oh, सर एकदम म्हणजे पुढचे तिन्ही सिनेमे तुम्हाला डन आहे असं डील झालंय थँक्यू थँक्यू सो मच सर तुम्ही काळजीच करू नका असा डान्स सेट करते ना तुमचा डोंट वरी फक्त सर तुमची हिरोईन कोण आहे ती आली आहे माझ्या आधीच सेट वर आली नाही दिसली नाही नाही ती माझ्या आधीच येते बेसिकली कॉस्ट्यूम ट्रायल ला खूप वेळ जातो ओळखा नाही ओळखलं नाही ओळखलं नाही सर प्राजू माझी हिरोईन wow. प्राजू कमोन प्राजू बे पुढे हँड टू गेल प्राजक्ता कम वा वा, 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 वा वा क्या बात है? जे बात। वा तुझी कीर्ती सगळीकडे पसरली आहे उदय एक विसरता आहे राजू दुर दुर <entropy> बेबी हाउज यू <mistakes> आई एम गुड आई एम गुड आम्ही घेऊन आलोय आम टेन्शन वरची मात्र महाराष्ट्राची हास्य जत्रा विनोद आता हं हं मतलब स्किट्स स्क्रिप्ट वाचलंयस ना हां अगेन लिंगच डायलॉग्स आहे सॉरी आई एम सॉरी काय मी सतत हेच बोलते ना हल्ली कोणी विचारलं कशेस तरी मी हेच बोलतेय टेन्शन वरची मात्र महाराष्ट्राची हास्य सॉरी त्यामुळे आई सॉरी बाय द कशी वाटते आमची जोडी पाव चवळी शिवी दिली नाही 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 शिवी नाही दिली पाव चवळी म्हणजे पावासारखी लुसलुशीत आणि चवळीसारखी अशी झणझणीत वाटते तुमची जोडी वा या बात आहे बघा ह्याला पण जोडीदार मिळाले तोंड नीट करा ना कोण आहे प्रोड्युसरचा मुलगा सॉरी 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 <laughs> पण जोडीदार मिळाली तुम्हाला जोडीदार मॅडम मॅडम आता सिरियल चालू झाली हो मग सिरियलचं नाव आहे नवरी मिळेल नवऱ्याला आता चौघांची लग्न लावली तर सिरियल मध्ये काय स्किट करतील आणि <laughs> त्यांनी स्किट्स केलं तर आपण काय फक्त प्रमोशन करायचं <laughs> चला मग आपण सुरुवात करूयात आपण तुम्ही सॉन्ग ऐकलं प्लीज प्लीज ऐकूया सॉन्ग ऐकवतो मी तुम्हाला डान्स पण करून दाखवते म्हणजे सोपं जाईल एक मिनिट मांडिया प्लीज ओके सर रेडी सर मी ओके म्युझिक प्लीज तुझ्या चालीन हवेत मला हो तुझ्या मला हवेतोडवलं तुझ्या अदानी तुझ्या तुझ्या अदानी गोल गोल फिरवलंय मला तुझ्या चालीन उडवलंय मला तुझ्या अदाणी गोल गोल फिरवलंय मला ओके ओके आणि हे जे गाणं ना ते या वर्षीचं सुपरहिट सॉन्ग ठरणार आहे याची खात्री थँक्यू सो मच थँक्यू सो मच ऍक्च्युली मीच कंपोज केलंय सॉरी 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 ऍक्च्युली कंपोज त्यांनीच केलेत माझे खूप इनपुट्स होते त्याच्यात अरे, अरे थांबा ना यार ओके सॉरी सॉरी काय हिंदीस केले बस सम आणि हे तुझं काय रे तू कधी असतोस कधी नसतोस तुझं काय मध्ये <laughs> सॉरी बाबा तुम्हीच केलंय सगळं ऍक्च्युली बाबाचं इगो इगो तो झोपलेला असतो सोडून द्यायचा इगो इगो प्रॉब्लेम अच्छा दुसऱ्यांना क्रेडिट द्यायचंच नसतं इगो प्रॉब्लेम यू नो सर आपण सुरुवात करूयात का मग हां चलो पहिल्यापासून सगळं म्युझिक ओके रेडी आता करायचं या इकडे तरी तरी एक तरी तुझा चाली ना हावे मला एक एक सर करे ना नहीं नहीं ही साथ ही होती ना मापन करो या आप लोग हैं नहीं जा लेते मैं तो दाखवा ओके फाइन मलक कर ले ना ओके या करिया ना सर या या थैंक यू म्यूजिक प्लीज या इतने एक दाई हो तुझा चाली ना कट कट सर uh, ऐका ना इकडे येता का हे ना असं आहे हे, हे तुम्ही इथे मागे उभे असताना तर पहिलं हे आणि हे म्हणजे जेव्हा ही इथे जाईल तेव्हा तुम्ही इथे येणं अपेक्षित आहे ओके कळलं बेबी तू का आहे प्लीज यू कॅन डू इट सर ती करते तुम्हाला जमत नाहीये बघितलं प्लीज यू कॅन डू इट करू शकतेस तू ही असलं मी हा ओके फाईन म्युझिक प्लीज सर, चुकते या इते, इते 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 सर। आ, आ, ते काहीतरी चुकतंय तुमचं इथे इथे तुम्ही आला इथून पुन्हा तुम्हाला इथे ह्या चार काउंट्स आहेत इथे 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 असं करायचंय सर बघ नको मी आहे ना कशाला सॉरी सॉरी प्लीज प्लीज सर तुम्हाला जमत नाहीये हो जाएगा या हो मी काय बोलतो हा हे होईल हे म्हणजे माझ्या छुट्टी प्लीज ह्याच्या चुटकीचं काम आहे मी करेन ये शब्दांवर जाऊया हा लिरिक्स पासून जाईल ओके शब्दांवर शब्दांपासून आपण हा रेडी तुझ्या चालीवर तुझ्या चालीवर ओके हे करायचं आपल्याला प्लीज म्युझिक तुझ्या चाली ना हवेत मला ओ ममा ओ ओ सर क्रॅंकाला क्रॅंकाला क्रॅम आला ओ ओ मामा ओ आ, आ? आ? मॉलिश प्लीज हा झाडे असा डोक्यात जातोय ना माझ्या प्रोड्यूसरचा मुलगा आहे म्हणून आहे तर सटकन साटन कानाखाली मारली असती ना याच्या बामा इतका डोक मी तुलाच का सांगते सॉरी सॉरी हंसर सॉरी तू तू घेत तुला तु काय सांगू नका माझ्या मा करिअरचा प्रश्न आहे माझं लोन बिन सगळं सँक्शन झालं इट्स ओके सॉरी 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 तू काही ऐकलं नाही हां मी काही बोलले नाही इट्स ओके तुला आज त्याला कानाखबी मारेयसाठी हट्टी आहे मला शूटिंगच्या पहिल्या दिवसापासून तुला कॉन्फिडर <laughs> असं वाटतंय थोडं सरचा फोरगा नस्तना तर इट्स ओके आई <laughs> अंडरस्टँड <चुक्या, एंडिस्ट्री>। ओके <laughs> ओके फाइन या ओके ओके करू आपण या ओके okay, सर तुम्ही मला टेन्शन आलं की सीजन डान्सरचा पाय असं झालं कसं होणार ओ oh, माय oh गॉड सर प्लीज इकडे या ना हे पण हे पण होईल आय थिंक सो तुम्ही मला पुढचं सांगाल का ते गोलगोलचं काय आहे ते पण हे होईल ना या या मी मी करून घेईन ते ठीक आहे पुढचं करूया आपण हो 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 आणि याच्यानंतर गोलगोल गोलगोल फिरवलं मला तुझ्या चालीन

प्रोड्युसर तर मला कारण सांगू नका कळलं ना मी सुद्धा एका लावणीच्या शूटिंगच्या वेळेस एका प्रोड्युसरला असे धक्के मारून हाकलेलं होतं लावणीला शिट्टे वाजवत वा होतं डाडाला कंप्लेंट कर डाडाचा फोन मी डाडाला कंप्लेंट लावते ना तुझ्या डाडाला मी डाडाला एक मिनिट कंप्लेंट करत हॅलो हा हॅलो बोला हॅलो सर आय एम सॉरी सर तुमच्या मुलाला नाही जमत आहे सर सॉरी सर नाही जमत आहे त्याला मी खूप ट्राय केलं त्याला डान्स नाही येते सर त्याला जमायला हवं पण सर तू नाही करत सर काही झालं तरी डान्स त्याला यायला हवा दोन लाख रुपये दिले तर अडवान्स परत देणार नाही सर असं नका प्लीज मी प्रयत्न करते सर मी, मी प्रयत्न करते एक काम करा मुला सर त्याला तुडवा <laughs> त्याला बुकला उचलून आपटा त्याला पण डान्स त्याला यायला हवा थँक्यू सो मच सर थँक्यू सो डॅडाने अशी खरडपट्टी काढली असली बघ डॅडा माझा अरे ए ना हे असले ना कोरिओग्राफर असे हजार मिळतात कळत का असे हजार कोरिओग्राफर मिळतात मार्केट मध्ये असे आणतील डॅडा मारतो का तुम्ही डान्स कर चल। राजू तू पण डॅडाने सांगितलंय तुमच्या दादाने सांगितलंय की जे कोणी असतील ना बाजूला त्या सगळ्यांना घ्या आणि तुडवा त्याला अरे नाच ना मी मी दादाला असा उकर दादाला फोन लाव फोन लाव फोन लावतोय

রোম্যান্টিক লুক দে লুক দে হ্যাঁ চল

मला नाही हिरो बनायचं मी दाडाला फोन करणार मला नाही हिरो बनायचं दाडा दाडा मला नाही हिरो बनायचं मी प्रोडक्शन सांभाळ मला नाही हिरो बनायचं मी नाही मला नाही करायची ऐकते नाही करायची हिरो नाही व्हायचं नाही काय बापाचा पैसा असून फायदा नसतो अंगात ना टॅलेंट कला असावी लागते तेव्हा आपल्याला प्रूव्ह करता येतं स्वतःला कळलं कसं निघ निघ गेट आऊट Hva er det jeg lovte deg? Nick!